अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
ऊर्जा हिंदुत्वाची टॅगलाईनवर राजकोट इथं उभारण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसरातील सुमारे 6.5 एकर क्षेत्र आरक्षित आहे. या जागेमध्ये शिवसृष्टी उभारण्याचा मनोदय असून त्याचं प्रेझेंटेशन करण्यात आलंय. पालकमंत्र्यांनी पाहून यात काही बदल नसेल तर अंतिम निर्णयासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासमोर ठेवून त्याला मान्यता घेतली जाईल. सुमारे 100 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय.
प्रकार मालवणला घडलेला होता, पण त्या पार्श्वभूमीवर अनेक मीटिंग आदरणीय पालकमंत्री महोदयांनी मुंबईला सुद्धा घेतलेल्या होत्या आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा घेतलेल्या होत्या. परंतु ह्याचा सगळ्याचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की काही रिझर्वेशन हे त्या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आहे आणि त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने भव्य अशा पुतळ्याच्या निर्मितीचं टेंडरसुद्धा काढलेलं आहे, पण त्या परिसराचा विकाससुद्धा व्हावा या दृष्टीने पालकमंत्री महोदयांना एक प्रेझेंटेशन हे मी करतोय. माझी खात्री आहे की त्यांना ते आवडल्यानंतर त्याच्यामध्ये काय बदल नसेल तर मग आदरणीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा आपल्याला ते प्रेझेंटेशन करता येईल आणि सिंधुदुर्गवासियांना अभिमान वाटेल असं एक शिवसृष्टी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभी राहू शकेल. डेव्हलपमेंट झाली तर मालवणमधलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक आकर्षण केंद्र ठरेल आणि अशाच रीतीची डेव्हलपमेंट आपण विजयदुर्ग किल्ल्यावर सुद्धा करतोय. कान्होजी आंग्रेंचा त्या ठिकाणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि विजयदुर्ग हे आपलं नेव्हल हेडक्वार्टर होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्याची आठवणसुद्धा या निमित्ताने जागृत होईल. आणि सिंधुदुर्ग किल्ला हा तर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी असं काहीतरी उभं राहणं ही काळाची गरज आहे आणि ते होऊ शकलं तर मला वाटतं की खूप मोठं योगदान हे आपण महाराष्ट्राला दिल्यासारखं होईल. कारण द्रष्टे गाठे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज ओळखले जातात. भारतामध्ये कोणीही नाविक दलाची निर्मिती केली नाही, ती फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यांच्या नौका बांधायच्या ज्या गोद्या होत्या आज सुद्धा त्या विजयदुर्गला अभिमानाने उभ्या आहेत. आणि स्वतः आंग्रे सुद्धा हे त्या ठिकाणी विजयदुर्ग किल्ल्यावर राहत होते, हा इतिहास आहे. आणि त्याच्यामुळे हे चांगलं काम आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते घडावं अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि आम्ही जर त्यांना हा पसंत पडला असेल तर लवकर त्याचं प्रेझेंटेशन मुंबईला जी हाय पॉवर कमिटी आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली त्यांना करू. कोटी रुपये कुठल्याही किमतीचं आता उद्याचं ऑलरेडी निविदा निघालेली आहे, त्याच्यामुळे 80 कोटी जर अधिक खर्च केले तर हे सगळं उभं फार मोठा खर्च नाही आहे आणि ते अत्यंत देखणं असणार, कारण समुद्राला टेकून आहे आणि जोपर्यंत मुंबईचं स्मारक होत नाही अरबी समुद्रात, तोपर्यंत अरबी समुद्रामध्ये हे पहिलं स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं ठरेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.